नमस्कार, माझे गाणं आहे चला चला जाऊ पंढरी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया चला चला जाऊ पंढरी एक गाणं. चला चला जाऊ पंढरी विठोबाच्या दारी, माझ्या पांडुरंगाच्या घरी. जाऊ जाऊ परमेश्वराच्या दरबारी, जाऊ जाऊ परमेश्वराच्या दरबारी. चला चला जाऊ पंढरी विठोबाच्या दारी, चला चला जाऊ पंढरी विठोबाच्या दारी. हरी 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 पांडुरंग पांडुरंग हरी, हरी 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 पांडुरंग पांडुरंग हरी. विठ्ठलाच्या नामस्मरणाने दुमदुमली पंढरी. विठ्ठल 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 जय हरी, विठ्ठल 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 जय हरी. चला चला जाऊ पंढरी विठोबाच्या दारी, चला चला जाऊ पंढरी विठोबाच्या दारी. पापांचा नाश होई, दुष्टांचा सत्यानाश होई, पापांचा नाश होई, दुष्टांचा सत्यानाश होई. सत्याचा विजय, भक्तांचा उद्धार होई. चला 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 जाऊ पंढरी, चला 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 जाऊ पंढरी, चला चला जाऊ पंढरी विठोबाच्या दारी. मनोकामना पूर्ण होई, इच्छा आकांक्षा पूर्ण होई, मनोकामना पूर्ण होई, इच्छा आकांक्षा पूर्ण होई. कार्याकार्यात प्रत्येक कार्यात यश मिळी. सुंदर सुंदर अतिसुंदर मंथन प्रसन्न होई. विठ्ठल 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 जय हरी, विठ्ठल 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 जय हरी. चला चला जाऊ पंढरी विठोबाच्या दारी, चला चला जाऊ पंढरी विठोबाच्या दारी. दुःख दूर होई, संकट पळून जाई, दुःख दूर होई, संकट पळून जाई. प्रेरणा उल्हासाचा वारा वाही, जीवनास एक मजेदार मजेशीर रंगत येई. हरी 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 जय जय हरी, हरी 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 जय जय हरी. पांडुरंग पांडुरंग जय जय हरी, हरी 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 जय जय हरी. पांडुरंग पांडुरंग जय जय हरी. चला चला जाऊ पंढरी विठोबाच्या दारी, माझ्या पांडुरंगांच्या घरी. जाऊ जाऊ परमेश्वराच्या दरबारी, जाऊ जाऊ परमेश्वराच्या दरबारी. चला चला जाऊ पंढरी, चला चला जाऊ पंढरी. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.